शुभम खरगावकर आपण सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. एक महत्वाची सूचना, आता होणाऱ्या सामन्यात कॉलेज कुमार हा संघ विजयी ठरला तर प्रदीप कावळे यांच्याकडून संपूर्ण किट देण्यात येणार आहे, याची नोंद घ्या. गौरव वास्कर आपण कुठे असाल या ठिकाणी यायचंय. गौरव वास्कर कुरगाव.
आणि काम करू त्याला काम करून घेऊ. हे माझं.
गौरव वास्कर.
काय सांगायचं बाटा लावतो.
आणि त्यांनी मैदान स्वीकारलंय. आक्रमणाची संधी दिली होती प्रतिस्पर्धी संघ जागृती दिघी ब संघाला.
वरून करू वाटत वर.
चला सामन्याकडे वळूया. सुरुवात होते सामन्याला. प्रथमतः चढाई करतोय जागृती अ संघाच्या बाजूनं.
अक्षय एका अग्रगण्य चढाईपटू चढाई करतोय अक्षय.
पाय बंद कर यान घे अंडाच्या खालती घे.
ए साईबाबा.
पाय दुखणी राहिलं.
अक्षय आपल्या कोर्टमध्ये रिकाम्या हस्ते परतला, त्याला प्रत्युत्तर करतोय कॉलेज कुमार अ संघाचा चढाईपटू सावधपणे चढाई करतोय. बचावात्मक पावित्र्य घेतला जातो जागृती संघाकडून. आक्रमणातली तीव्रता आपल्याला बघायला मिळत नाहीये. पुन्हा चढाई करतोय अक्षय.
सगळे नाही बोलता तकडा आहे ना.
सुरेख अशी चढाई, डाव्या कोपऱ्यात अतिशय खोलवर चढाई करतोय. मध्यरक्षकाला थोडीशी हुलकावणी करतोय अक्षय. आणि अक्षय पुन्हा एकदा आपल्या कोर्टमध्ये परतलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करतोय कॉलेज कुमार अ संघाचा चढाईपटू. निदान रेषा पार करतोय, आपली चढाई सुरक्षित करतोय आणि एक हलकीशी चढाई करून जास्त काही प्रयत्न न करता रिकाम्या हस्ते आपल्या कोर्टमध्ये परतलाय. आणि थर्ड रेड, संघ नायकानं थर्ड रेडची जबाबदारी टाकली ते अक्षय खरगावकर याच्यावर. यावेळेस मात्र अक्षयला कोर्टमध्ये परतण्यासाठी गडी बाद करावा लागेल. आणि सुरेख अशी अक्षयने चढाई केली. आपल्या एकाच चढाईमध्ये त्याने दोन गडी बाद केलेत. मल्टी पॉइंट रेड अक्षयची, त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा कॉलेज कुमार संघाचा चढाईपटू. Third raid do or die, एक विरुद्ध सात अशी लढत आपण बघतोय. यावेळेस मात्र त्याला खूप प्रयत्न करावे लागतील, कारण अखेरचे काही सेकंद चालू असताना आणि रेडर बाद दिला जातोय पंचांकडून. रेडरचं अपील होतं बोनसचं, परंतु पंचांनी ते अपील फेटाळून लावलं आणि रेडरला मैदानाबाहेर जावं लागलं. अशा प्रकारे पहिला झटका पुन्हा एकदा बसतोय कॉलेज कुमार संघाला. पुन्हा चढाई करतोय अक्षय विरुद्ध चार डिफेंडर.
अक्षयच्या चढाईमध्ये नेहमीच आपल्याला चपलता बघायला मिळते. त्याचं फुटवर्क अतिशय चांगलं आहे आणि त्याच कमालीवर तो प्रतिस्पर्ध्यांचे क्षेत्ररक्षण भेदून आपल्या कोर्टमध्ये परतत असतो. पुन्हा एकदा चढाई करतोय तो हेमंत पाटील. कॉलेज कुमार संघाचा आघाडीचा चढाईपटू हेमंत विरुद्ध सात डिफेंडर.
जबऱ्या तुम्ही केला.
आपले तीन खेळाडू मैदानाबाहेर आहेत, त्यांना जीवदान देण्यासाठी अतिशय आटोकाट प्रयत्न करतोय हेमंत, मात्र काही जमलं नाही, रिकामे असते कोर्टमध्ये परतावं लागलं आणि आता प्रथमतःच चढाईवर जातोय दिघी संघाचा चढाईपटू मुकेश. शांतपणे चढाई करतोय मुकेश. मुकेशला माहिती आहे प्रतिस्पर्ध्यांचे तीन खेळाडू बाहेर आहेत, आणखी काही खेळाडू आपल्याला जर का बाहेर घालवता आले तर एक चांगला ऑलआउट त्यांच्यावरती देता येईल, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा धोका तो आपल्याकडे घेत नाहीये आणि सुखरूप चढाई करून
काय काय मागायला
फर्स्ट टाइम आउट घेतला जातोय कॉलेज कुमार ब संघाकडून. कोच त्यांचे मार्गदर्शन त्यांना देताना या ठिकाणी आपण बघतोय पुढच्या डावाची आखणी केली जाते
चाले नाही पाहिजे
प्रॅक्टिसला गांडीसारखे मारत मारत
पाहिजे ना चाले
डॉय टाकतो एकदा.
आणि आता चढाई करतोय हेमंत.
किकची ऍक्शन मार ना, किकला तुला डॉय टाकणार आहे तो.
अतिशय खोलवर चढाई हेमंतची, मात्र ऍडव्हान्स टॅकलचा चुकीचा प्रयत्न. मुकेश कडून थोडासा उशीर होतोय पुश करण्यासाठी आणि यावेळेस मात्र मुकेश मैदानाबाहेर जातोय आणि दोन गोल हेमंतला मिळत आहेत. मल्टी पॉइंट रेड हेमंतची, त्याला प्रत्युत्तर करतोय पुन्हा एकदा अक्षय.
टाक ना ऑन कर हॉटस्पॉट नको. हा तो पाहिजे ना
जागृती संघाचे दोन खेळाडू पुन्हा मैदानाबाहेर गेले. कॉलेज कुमार संघाचे दोन खेळाडू त्याच वेळेस इन होत आहेत आणि आता चढाई करतो पुन्हा एकदा अक्षय आणि यावेळेस अतिशय डीप मध्ये जातोय, सेंटरला मारण्याचा प्रयत्न करतोय अक्षय.
रेडरला बोनस मिळतोय, परंतु बाद झाल्यामुळे त्याला मैदानाबाहेर जावं लागतंय आणि चार खेळाडू अखेरचे दिघी जागृती संघाचे. कॉलेज कुमार संघाचा चढाईपटू चढाई करतोय. अतिशय वेगवान चढाई आपल्याला बघायला मिळते. सुरेखरित्या टो टच केला तर तो अपील करतोय, परंतु पंचांकडून त्याला दाद मिळत नाहीये. सामना विश्रांतीपर्यंत थांबतोय. आपल्याला बघायचे गुणफलक. जागृती अ चार, कॉलेज कुमार तीन. विश्रांतीपर्यंत एक गुणाची आघाडी जागृती ब संघाकडं. यानंतर होणारा सामना असेल
पण ते गावती ना.
अमर बॉईज अ आणि अमर बॉईज ब. अमर बॉईज अ आणि अमर बॉईज ब या संघांमध्ये पुढील सामना असेल. तर
अरे तुला काय पाहिजे?
आणि तो दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल. मध्यंतरापर्यंत गुणफलक जागृती दिघी ब चार, अ चार आणि कॉलेज कुमार अ तीन.
जाऊ आम्ही जाप नाही खोललोय. मला नाही माहिती तुला काय पाहिजे तर सांग.
अमर बॉईज अ विरुद्ध अमर बॉईज ब पुढील सामना असेल. दुसऱ्या फेरीतला शेवटचा सामना.
रेडर आवड पाहिजे.
मग शिवाजी राहतो.
तो अंगाची रेडर डिफेंडर तयार.
विश्रांतीनंतर सामन्याला पुन्हा सुरुवात होते. चढाई करतोय हेमंत विरुद्ध चार डिफेंडर.
अजयची रेडरचा लक्ष इकडं आहे, जागा फिरले.
हेमंत एक नामवंत चढाईपटू आहे कॉलेज कुमार अ संघाचा. आणि आता प्रथमतः चढाईवर जातोय तो संकल्प. जागृती ब संघाचा चढाईपटू, उंच पुरा खेळाडू, पायानं गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, सुरक्षितपणे चढाई करतोय, जास्त डीप मध्ये तो घुसण्याचा प्रयत्न करत नाहीये आणि रिकाम्या हस्ते आपल्या कोर्टमध्ये परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा हेमंत पाटील.
दोन्ही संघाचे चढाईपटू चढाईमध्ये जास्त आक्रमकता घेत नाहीत, सावधपणे चढाई करतायत. जी आघाडी आहे ती स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करतायत.
आवाज नाही ना ना.
कोणत्याही प्रकारचा धोका आल्यास प्रतिस्पर्ध्याची गुणसंख्या वाढणार नाही याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
हो
सर्वांना सूचना, चालू सामन्यामधील संघाच्या मागं फक्त एक एक कोच राहणार आहे, बाकी सर्व खेळाडूंनी मैदानाबाहेर जायचं आहे.
मंगा तो बोललोय काही घाण घालून बघितलंय. पहिल्या हप्ता कॅन्सल झालं ना.
नाही होत.
काल्या नाही रे, काल्या होता सांगीन. पहिल्यांदाच मोबाईल वापरतोय मी, कॅमेरा नाही. मला केबल पाहिजे ते पैशाला. बरं तू बरोबर तो पैसा ना जी पाहिजे काही पण तरी
टाकावर नाही.
लाखो साल्या नवीन आहे तुला कि
पुन्हा चढाई करतोय संकल्प, सावधपणे लक्षपूर्वक चढाई करतोय, जास्त खोलवर शिरण्याचा प्रयत्न करत नाही. आणि आता चढाई करतोय कॉलेज कुमार अ संघाचा चढाईपटू. ही थर्ड रेड त्याच्यासाठी. एक विरुद्ध चार लढत बघतोय आपण. आणि सुरेख वैभवनं केलेला टॅकल बघतोय आपण. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं, पाच मिनिटं. आणि आता चढाई करतोय सार्थक नागवेकर विरुद्ध सहा डिफेंडर, बोनस सहा नाही सार्थकसाठी. कृपया खेळाडूंनी शांतता पाळा. त्या ठिकाणी पंच आहेत, कोणत्याही प्रकारचा दबाव निर्माण करू नका. निर्णय देण्यासाठी पंचांकडे वेळ असू द्या, थोडीशी शांतता असू द्या.
मी घेतले त्यांची घाण घाण घ्यावा तर वाट आम्ही नाही बोलले मी नाही बोलले, मी नाही बोललो नाही.
आणि तीन गुण मिळत आहेत सार्थकला या चढाईमध्ये. अशा प्रकारे सार्थकची ठरते सुपर रेड. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा चढाई करतोय हेमंत. जागृती संघाकडून या सामन्यावरती पकड थोडीशी घट्ट केली जाते. सावध क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळते जागृती संघाचं. आक्रमक चढाई बघायला मिळते हेमंतची. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं आणि आता चढाई करतोय मुकेश. निदान रेषा ओलांडतोय, आपली चढाई सुरक्षित करतोय, संतपणे चढाई करतोय, वेळ जाऊ देतोय. मुकेश विरुद्ध तीन क्षेत्ररक्षक. कॉलेज कुमार संघासाठी एक नामी संधी. सुंदररित्या पकड केली तर या पकडीचे त्यांना दोन गुण मिळतील. टाइम आउट घेतला जातो कॉलेज कुमार संघाकडून.
तू गाय घेऊन तू मॅच वाट लावली सगळी हात लावली काय हात लावली काय गावाशी करतोय.
पुन्हा सामन्याला सुरुवात होते. चढाई करतोय हेमंत. अतिशय खोलवर चढाई करतोय हेमंत उजव्या कोपऱ्यात आणि सुरेखरित्या त्याचा पकड केला जातोय जागृती संघाकडून. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटं आणि गुणफलक आहे जागृती नऊ, कॉलेज कुमार तीन.
चढाई करतोय मुकेश विरुद्ध दोन डिफेंडर. शांतपणे चढाई करतोय मुकेश. पूर्ण वेळेचा उपयोग करून घेतोय आपल्या चढाईसाठी, आपल्या संघासाठी आणि संधी देतोय प्रतिस्पर्ध्याला आक्रमणाची. चढाई करतोय कॉलेज कुमार अ संघाचा चढाईपटू विरुद्ध सात डिफेंडर, बोनस ऑन. परंतु कॉलेज कुमार संघाला जर काय सामन्यामध्ये परतावा करायचा असेल तर अजूनही त्यांच्याकडे तीन मिनिटाचा अवधी शिल्लक असताना एक मोठी रेड करावी लागेल. पुन्हा एकदा चढाई करतोय सार्थक विरुद्ध दोन डिफेंडर. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं आणि हा एक सुपर टॅकलचा प्रयत्न होतोय कॉलेज कुमार संघाकडून.
अरे तू तलमाल द्या अजून. कॅमेरा वरती गेलता. वायरीवर उडी मारली.
आणि या ठिकाणी बदली खेळाडू आलेला आहे गोटे शेलार सेंटर मधून खेळतोय आणि त्याने एक सुंदर टॅकल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला आहे. पुन्हा एकदा चढाई करतोय मुकेश. मुकेश चढाई करतोय आणि यावेळेस मात्र यशस्वी चढाई होते मुकेशची. त्याने दोन गडी बाद केले. तीन पॉइंट सुपर रेड मुकेश कडून सुद्धा केले जाते. त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करतोय. सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट. जागृती सतरा, कॉलेज कुमार चार. पुन्हा एकदा मुकेशने एक गडी बाद केला आपल्या चढाईमध्ये, त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करतोय.
आणि पुन्हा एक शेलारचा दुसरा प्रयत्न. मध्यरक्षक म्हणून यशस्वी कामगिरी आपल्याला बघायला मिळते. दोन्ही सक्सेस टॅकल केले त्यांनी आणि हा सामना संपलाय. गुणफलक जागृती एकोणीस, कॉलेज कुमार चार. या सामन्यात जागृती हा संघ विजय झालेला. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. पराजयी संघ कॉलेज कुमार अ या संघाचं सुद्धा हार्दिक अभिनंदन.
नानो, ए नानो, फोन कुठं आहे?